नाही, गेल्या काही दिवसापासून मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून, आघाडीच्या माध्यमातून आम्ही चर्चा सुरू केलेली आहे. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की पहिली प्रायोरिटी आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही करतोय. मुंबईमध्ये तशा प्रकारची चर्चा चालू आहे. संजय राऊतांनी सांगितलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की शरद पवार साहेब आमच्याबरोबर असावे अशी आमची इच्छा आहे. आमची पण इच्छा आहे की महाविकास आघाडी असावी म्हणून. फक्त जागा वाटप करताना, नवीन मित्र घेताना किंवा नवीन संबंध जोडताना जुन्या मित्राला विसरू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. असो, परंतु सगळे एकत्र आले पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. त्यात काही जागा अशा आहेत, बऱ्याच जागेवर एकमत झालेलं आहे. 5-6 जागा अशा आहेत की त्या जागेवर आमचे सिटिंग नगरसेवक आहेत. त्यानंतर त्या जागेवर आमचे सक्षम निवडून येणारे अशा प्रकारचे पदाधिकारी आहेत आणि म्हणून त्या लोकांना संधी मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याची चर्चा चालू आहे. त्यात जर त्यांनी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, कारण शेवटी आम्ही जागा फार मागितलेला नाही, आम्ही त्यामध्ये ज्या आम्हाला निवडून येऊ शकतात एवढ्याच जागेच्या कमी जागा मागून आम्ही तिथं निश्चितपणाने सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. परंतु त्यातही आम्हाला काही 4-5 जागेमध्ये जर फरक पडत असेल किंवा ते देण्यासाठी काही अडचण येत असेल तर ती त्यांनी मार्ग काढून द्यावा, मग आघाडीच्या माध्यमातून कुठली अडचण निर्माण होणार नाही. पण ज्या कार्यकर्त्याला निवडून येणार आहे तीच जागा तर त्यांना मिळत नसेल तर थोडीशी त्यामध्ये मतभेद आहे.
भाजप प्रचारासाठी बाहेरच्या नेत्यांना घेऊन येते, कशा पद्धतीने बघतात?
असं आहे की महाराष्ट्राच्या नेत्यांना मला वाटतं की स्टार प्रचारक यादी प्रसिद्ध होत असते, त्यामध्ये बाहेरच्या लोकांना बोलून प्रचार करायला लावणं याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये जातीचं किंवा समाजाचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतोय. मुंबईमध्ये अशा प्रकारची चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतं ते योग्य नाही आणि ते नसल्यामुळे मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये मग काय भाजपच्या नेत्यांमध्ये कमतरता आहे का, ते काय करू शकत नाही का अशी नाही. तसे प्रस्ताव अजित पवार गटाकडून पण आलेला आहे, वंचितकडून पण आलेला आहे, बऱ्याच पक्षांनी तशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. आमचा पहिला महाविकास आघाडीमध्ये एकमत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तो जर एकमत झाला तर काय अडचण यायची नाही. त्यात जर एकमत झालं नाही आणि त्यात दरी निर्माण जर होण्याचा प्रयत्न होणार नाही याची काळजी मी घेतोय. आता आज अंतिम आमची चर्चा होईल, परंतु कोणीतरी मागे पुढे सरकलं पाहिजे अशा प्रकारची भावना प्रत्येक पक्षाने घेतली तर ही आघाडी चांगल्या प्रकारचं होईल. त्यात कोणाला येण्याच्या बाबतीमध्ये असेल, शेवटी इथे सत्तेमध्ये असलेल्या लोकांना लांब ठेवण्यासाठी जे काय करता येईल ते करण्याच्या संदर्भातून स्थानिक पातळीवर निर्णय घेतला जाईल.
सर, नवी मुंबई जागा वाटपाचं सूत्र कशा पद्धतीने असणार आहे? मनसेला किती जागा यामध्ये दिली जाणार आहे? राष्ट्रवादीची किती?
नाही, आमची मनसे, शिवसेना आणि मनसेची चर्चा झालेली आहे. आम्ही त्यामध्ये काय आम्ही भाग घेतलेला नाही. आम्ही आमच्या पद्धतीने चर्चा करतो. त्या चर्चा करत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि काँग्रेस अशी चर्चा चालू आहे. त्यांच्या कोट्यातून मनसेला किती द्यायचं हा प्रश्न शिवसेनेचा आहे आणि त्यांची चर्चा स्थानिक पातळीवर झाली, त्याप्रमाणे त्यामधून मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.